हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या गुरुवार तेवीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीच्या स्वयंवरानंतर कान्हाशी तिचं लग्न जमल्यानंतर सरकारने पुन्हा एकदा सखी सदन चाळीकडे आपला मोर्चा वळवलाय. लवकरात लवकर ही चाळ पाडायची आणि तेथे आपलं ड्रीम प्रोजेक्ट मुंबईतील सर्वात मोठा मॉल उभारायचा असे तिने ठरवलंय. आणि यासाठी कान्हाने दाभाडे मावशीच्या सहीचा जो कागद तिला दिलाय याचा वापर करून घ्यायचा असंही तिने ठरवलंय. तर दुसरीकडे मीनाक्षीने मात्र सरकारने माझा अपमान केला, माझं बाळ या जगात येऊ दिलं नाही आणि तिच्या पापांची शिक्षा मी सखीला देणार, सखीचं आयुष्य उद्ध्वस्त करणार असा निश्चय घेतलाय. पण सखीच्या मागे कान्हा उभा आहे आणि कान्हा तिला या संकटातून नक्कीच बाहेर काढेल एवढं मात्र नक्की. मग हे सगळं नेमकं घडलंय तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी सदन चाळीमध्ये केळवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर सखी संपूर्ण चाळीतील लोकांशी गप्पा मारत बसलेली असते. दाभाडे मावशी तिला म्हणतात, तू अशी पुन्हा पुन्हा चाळीत येत जा, तुला इथं घरच्यासारखंच वाटेल. तर सखी म्हणते, हो मावशी तुम्ही खरं बोलताय, याआधी सुद्धा मी येथे आले होते ना तर मला असंच वाटलं होतं की मी माझ्या घरीच परत आले. तर दाभाडे मावशी म्हणतात, वाटेलच ना, कारण तुझ्या बाबांनीच ही चाळ बांधली होती, खूप प्रेमाने त्यांनी आम्हाला सर्वांना येथे ठेवलं होतं आणि त्यानंतर दर दिवाळीला तुझे आईबाबा येथे यायचे, त्यांच्याकडे मोठा बॉक्स असायचा, आमच्या सर्वांचे लाड ते करायचे. तेवढ्यात एक ताई तेथे येते आणि म्हणते, हो सखी, तुझे आईबाबा येथे यायचे, तुझी आई तर किती गोड दिसायची काय सांगू तुला, आताही त्या छानच दिसतात पण तेव्हा गोष्टच वेगळी होती. सखी विचारते, तुम्हाला हे सगळं कसं माहीत? ही ताई सांगते, कारण मी इथलीच आहे, माझा जन्म याच चाळीत झाला, लहानची मोठी झाले आणि मग याच चाळीतील मुलावर माझं प्रेम जडलं आणि येथेच लग्न करून राहिले. हेच माझं सासर आणि हेच माझं माहेर. तुझे आईबाबा यायचे आणि आमच्या सगळ्यांसाठी मिठाया घेऊन यायचे, फराळाचं साहित्य घेऊन यायचे, फटाके घेऊन यायचे. तुझ्या आईबाबांचं येणं म्हणजे आमच्यासाठी खरी दिवाळी होती. हे सगळं ऐकून सखीला खूप आनंद होतो. तर सखीला खुश पाहून कान्हालाही आनंद होतो. ही चाळीतली बाई सरकारचं खूप कौतुक करत असते किंवा तेव्हा सरकार आमच्यावर खूप प्रेम करायची, आमच्याशी खूप चांगलं वागायची. आणि हे सगळं ऐकून कान्हा वेगळाच विचार करू लागतो, कारण सरकारच्या भूतकाळाशी त्याचा नक्कीच काहीतरी संबंध आहे. कान्हा म्हणतो, बस झालं आता, नका जुन्या आठवणी काढू, या दिवाळीला काय करायचंय त्याचा विचार करा, खूप काम आहे आपल्या दिवाळीची, दिवाळीचं डेकोरेशन करायचंय अजून. सखी मॅडमला मी सोडून येतो आणि मग आपण डेकोरेशनला सुरुवात करूया. सखी विचारते, दिवाळीचं कसलं डेकोरेशन?
पण त्याच वेळेस सरकारचा माणूस दुर्बिणीतून हे सगळं पाहत असतो. चाळीमध्ये काय चाललंय या सगळ्याकडे तो लक्ष ठेवून असतो. कान्हा सखीला सांगतो, अहो तुम्हाला काय सांगू, आमच्या चाळीमध्ये कसली भारी दिवाळी असते. सगळ्यात आधी तर आम्ही डेकोरेशन करतो. डेकोरेशनमध्ये प्रत्येक घरासमोर, प्रत्येक खोलीसमोर एकसारखा कंदील असतो आणि त्यानंतर लाइटिंगची सुद्धा एक वेगळीच मजा असते. सखी विचारते, लाइटिंगमध्ये कसली मजा आहे? कान्हा सांगतो, आम्ही सगळ्या लाइटिंगचं कनेक्शन एकाच ठिकाणी जोडतो, म्हणजे एकच बटन दाबलं की संपूर्ण चाळीमध्ये आकाशकंदील पेटतात, दिव्यांची रोषणाई होते. जसं एखाद्या टेकडीवरून आकाशातील चंद्र तारे दिसतात ना, पण ते सगळे पांढरेच असतात. पण आमच्या चाळीमध्ये मात्र रंगपंचमी होते, लाईटची रंगपंचमी, दिव्यांची रंगपंचमी. ते पाहताना खूपच भारी वाटतं. कान्हा आपल्या चाळीतील दिवाळीचं खूप सुंदर वर्णन करतो आणि हे ऐकून सखीलाही आनंद होतो. दाभाडे मावशी म्हणते, हो सखी, खरंय हे. पण त्याच वेळेस कान्हाचं लक्ष या सरकारच्या माणसाकडे जातं आणि त्याला समजतं की कुणीतरी आपल्यावर लक्ष ठेवतंय, पाळत ठेवतंय आणि त्याला शंका येते. तर दाभाडे मावशी म्हणते, एवढंच नाही तर आम्ही सगळे मिळून एकत्र फराळ बनवतो. फराळाचा घमघमाट संपूर्ण चाळीमध्ये पसरलेला असतो. दिवाळीच्या दिवशी सगळ्यांच्या घरासमोर भल्या मोठ्या मोठ्या रांगोळ्या असतात, मुलं फटाके फोडत असतात. एकूणच आनंद म्हणजे काय, दिवाळीचा आनंद म्हणजे काय हे आमच्या चाळीत येऊन पाहायला हवं आणि अशी दिवाळी तुला कुठेच अनुभवायला नाही मिळणार. सखीला खूप भारी वाटतं. ही ताई म्हणते, खरंय, आणि ही चाळ संस्कृती पुढील शंभर वर्ष सुद्धा कुणीच मिटू शकणार नाही. आमच्या आईवडिलांनी ही चाळ राखली, आता आम्ही राखतोय, उद्या आमची मुलं राखतील. एक बाई म्हणते, खरंय, शंभर वर्ष आपल्या चाळीला काहीच प्रॉब्लेम नाही, आपली चाळ येथे अशीच उभी राहील. पण हे ऐकून दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो, कारण तिला माहीत असतं की सरकारची वाईट नजर या चाळीवर आहे. तर कान्हाला सुद्धा वाईट वाटतं. त्याला आठवतं की आपण दाभाडे मावशीला खोटं बोलून तिच्याकडून पेपरवर सह्या घेतल्या होत्या आणि हे कागद आपण सरकारला नेऊन दिले होते. सरकारला सांगितलं होतं की दाभाडे मावशीचा माझ्यावर खूप विश्वास आहे, डोळे बंद करून ती माझ्यावर विश्वास ठेवते आणि मी तिच्याकडून या कागदावर सह्या घेतल्यात. एकदा का ती तुम्हाला वरचढ व्हायला लागली की तिच्या तोंडावर ही फाईल फेकून मारायची, मग पहा तुम्हीच तिला चितपट कराल. आणि हे कान्हाला आठवून त्याला वाईट वाटतं. तर इकडे सरकार सखी सदन चाळीचीच फाईल पाहत असते. कान्हाने दाभाडे मावशीकडून ज्या कागदावर सही घेतलेली असते तो कागद तिच्या समोर असतो आणि ती विचार करते, काय ग दाभाडे, तुला काय वाटत होतं, तू मला वरचढ ठरशील का? पण तुझ्याच कान्हाने तुझा विश्वासघात केलाय. कान्हा काय बोलला हे सरकारला आठवतं आणि ती म्हणते, तू खूप अभिमानाने बोलत होती ना की या चाळीला तुम्ही काहीच करू शकत नाही, पण मी आता या चाळीचा, या कागदाचा वापर करूनच तुझी चाळ उद्ध्वस्त करणार. मी फक्त तुझी चाळ पाडणार नाहीये तर मुळासकट उपटून टाकणार आहे आणि तेथे मग उभा राहील माझ्या स्वप्नातला मॉल, सरकारचा भव्य दिव्य मॉल. आणि काळजी करू नको, मी जिंकल्याचा झेंडा नेहमी तुझ्या नजरेसमोर राहावा याची सुद्धा मी सोय करून ठेवणार आहे. त्याच मॉलची लादी पुसायला मी तुला ठेवेल आणि फक्त तुलाच नाही तर तुझ्या चाळीतील सगळ्या माणसांना मी तेथेच कामाला ठेवेल. मग तुम्हाला कळेल की सरकार काय चीज आहे. मी तुझा अभिमान, तुझा स्वाभिमान, तुझी इज्जत हे सगळं धुळीला मिळवणार दाभाडे, आणि तुला दाखवून देणार की तू माझ्याशी नडून मला विरोध करून किती मोठी चूक केली आहे. एवढी दिवाळी आनंदात साजरी करून घे, गोडाधोडाचं खाऊन घे, कारण यानंतर तुझ्या आणि तुझ्या चाळीतील सगळ्या लोकांच्या आयुष्यात फक्त दुःख, त्रास आणि कडवटपणाचे. एकदा का सखीचं लग्न झालं मग माझा मोर्चा मी चाळीकडे वळवते, तोपर्यंत आनंद साजरा करून घे, असं म्हणून सरकार चांगलीच खुश होते. तर इकडे सखी सदन चाळीत दिवाळीचं डेकोरेशन सुरू असतं. कान्हा एकीकडे कंदील लावत असतो तर दुसरीकडे सखी कंदील लावत असते. ती स्टूलवर चढलेली असते. कंदील लावताना तिला खूप आनंद होतो, कारण आयुष्यात पहिल्यांदाच ती दिवाळीचं डेकोरेशन करत असते, घरासमोर कंदील लावत असते. कान्हा तिच्याकडे पाहतो आणि सखीला एवढं आनंदात पाहून त्याला सुद्धा खूप आनंद होतो. तो प्रेमाने तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. पण त्याच वेळेस सखी ज्या स्टूलवर उभी राहते तो हलायला लागतो, डगमगायला लागतो. सखी खूप घाबरते. तिला समजतं की आता आपण पडणार आहे. त्याच वेळेस कान्हाच्या सुद्धा हे लक्षात येतं. सखी खाली पडू लागते तर कान्हा जोरात तिच्याकडे धावतो आणि चक्क तिला झेलतो आणि हे दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरून जातात. त्याच वेळेस संपूर्ण चाळीतील लाइटिंग लागते, सगळीकडे लख्ख प्रकाश पडतो आणि दाभाडे मावशी, किरण, चाळीतील सगळे लोक हे कान्हा आणि सखीकडेच प्रेमाने पाहू लागतात. त्यांनाही आनंद होतो. सरकारचा माणूस दुर्बिणीतून हे सगळं पाहत असतो की कान्हाने सखीला पडता पडता वाचवलंय आणि तो सरकारला ही सगळी बातमी देत असतो. तर कान्हा हा सखीकडेच पाहत असतो, पण घाबरून सखीने डोळे बंद करून घेतलेले असतात. ती डोळे उघडते तेव्हा तिला दिसतं की कान्हाने आपल्याला झेललंय, पडण्यापासून वाचवलंय. दाभाडे मावशी आणि सगळेजण या दोघांकडेच पाहत असतात. तर कान्हाची मात्र तंद्री लागलेली असते. तो सखीच्या सौंदर्याकडे पाहत असतो, हरवून गेलेला असतो. सखी त्याला भानावर आणते. कान्हा भानावर येतो आणि तिला जमिनीवर ठेवतो. पण त्याच वेळेस हा सरकारचा माणूस दुर्बीण खाली घेतो तेव्हा त्याच्यासमोर कान्हा उभा असतो आणि कान्हाच्या हातात बंदूक असते, रिव्हॉल्वर असते आणि ही बंदूक पाहून सरकारचा माणूस चांगलाच घाबरतो. आता काय करावं हेच त्याला कळत नाही. तर कान्हा हसू लागतो आणि म्हणतो, घाबरलात का? घाबरायची काही गरज नाहीये, खेळण्यातली बंदूक ही खरोखरची नाहीये. हा माणूस म्हणतो, मला तसं वाटलंच होतं. कान्हा विचारतो, तुम्ही कोण आहात? हा माणूस सांगतो, मी या चाळीतच राहतो. तर कान्हा म्हणतो, काय तुम्ही या चाळीत राहतात का? मी तर तुम्हाला कधी पाहिलं नाही. तुम्ही त्या एकवीस नंबरच्या खोलीत नवीन राहायला आलात का? हा माणूस हो म्हणतो, हो मी तेथेच राहायला आलोय. तर कान्हा त्याला उत्तर देतो, या चाळीत फक्त वीसच खोल्या आहे, मग तुम्ही एकवीस नंबरच्या खोलीत कसे राहायला आलात?
सरकारचा माणूस घाबरून तेथून जाऊ लागतो. तर कान्हा म्हणतो, माझं नाव कान्हा, तुम्ही येथे कशाला आलात? हा माणूस सांगतो, या चाळीतली दिवाळी खूप भारी असं ऐकलंय म्हणून दुर्बिणीने ही दिवाळी पाहत होतो. कान्हा त्याला म्हणतो, मग जवळ येऊन पाहायची ना, आणि तुमचं नाव काय? हा माणूस नाव सांगत नाही. कान्हा म्हणतो, जाऊ द्या, साईबाबांसमोर आपण उभे, बाबांच्या दरबारात सगळे सारखेच असतात, नावाचं काय घेऊन ठेवलाय. त्यानंतर कान्हा त्याला म्हणतो, तुम्ही थांबा, तुम्हाला प्रसाद द्यावा लागेल. सरकारचा माणूस खूप घाबरतो, नको नको मी जातो असं म्हणून तो जाऊ लागतो. पण कान्हा त्याला म्हणतो, नाही नाही थांबा ना. पण हा माणूस तिथून पळून जातो. कान्हाला समजतं की हा सरकारचा प्यादा आहे, सरकारनेच त्याला आपल्यावर लक्ष ठेवायला पाठवलंय, पण मी सुद्धा राजा आहे आणि या राजाला हरवणं एवढं सोपं नाहीये असं तो सरकारला म्हणतो. तर इकडे सरकार ही फाईल पाहत बसलेली असते. हा सरकारचा माणूस तिला फोन करून सांगतो, सरकार गडबड झालीये, मला कान्हाने पकडलंय, मला ओळखलंय. त्यामुळे सरकार खूप चिडते, एक नंबरचा नालायक आहेस तू, युजलेस असं म्हणून ती फोन कट करते. तर इकडे मीनाक्षी तिच्या खोलीत असते. तिने चक्क एका छोट्या बाहुलीला घेतलेलं असतं आणि लहान बाळासारखं ती त्याला झोपवत असते, अंगाई गात असते. त्याच वेळेस परशुराम तेथे येतो आणि मीनाक्षीला असं पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. त्याला आठवतं की सरकार आपल्याला काय म्हणाली होती की तुझ्या बायकोला आई होण्याचं सुख नाही मिळालं, कारण बाळ आपल्या आईला आणि बापाला निवडत असतं आणि तुमची लायकीच नाहीये म्हणून बाळाने तुम्हाला निवडलं नाही आणि तुम्ही आई बाबा होऊ शकले नाहीत. परशुराम मीनाक्षीजवळ येतो आणि मीनाक्षीला म्हणतो, मला माहितीये तुझ्या आईनं होण्याचं दुःख तुला असं कुणी कुडवायलं तर तुला त्याचा त्रास होतो आणि तू या बाहुलीला जवळ घेते. मीनाक्षी म्हणते, श्श, बाळ झोपतंय ना, जोरात बोलू नका. परशुराम मीनाक्षीला भानावर आणतो. मीनाक्षी या बाळाला खाली ठेवते आणि म्हणते, त्या सरकारने माझं बाळ माझ्यापासून हिरावून घेतलं, माझ्या बाळाला तिने देवाघरी पाठवलं, मी तिला सोडणार नाही, तिला तिच्या पापांची शिक्षा नक्कीच मिळणार. परशुराम म्हणतो, मीनाक्षी आपण सरकारचं काहीच वाकडं करू शकत नाही, तू हा विचार सोडून दे, सगळं विसरून जा. मीनाक्षी चिडून म्हणते, तुम्हाला लाज कशी नाही वाटत असं बोलायला, कसं सगळं विसरून जाऊ, त्या सरकारने माझ्या बाळाचा जीव घेतलाय, मी नाही तिला सोडणार आणि तिचं काही वाकडं नाही ना करू शकत मी, तर मी सखीला त्याची शिक्षा देणार. आई बापाच्या पापांची शिक्षा मुलांना भोगावी लागते आणि या दिवाळीला सखीचं लग्न ठरलंय ना, पण पुढच्या दिवाळी पाडव्यापर्यंत मी तिचं आयुष्य उद्ध्वस्त करेल, तिला सरकारच्या पापांची शिक्षा नक्की देणार. हे ऐकून परशुरामला मोठा धक्काच बसतो. तर इकडे सखी आणि कान्हा हे दोघेही एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेवढ्यात एक मुलगा येऊन त्याच्या कानात काहीतरी सांगतो. सखी ही कान्हाला म्हणते, काय बोलला तो? तर कान्हा सांगतो, दिवाळीची तयारी संपतच नाहीये, मी मुलांना म्हटलं होतं की तुम्हाला फटाके आणून देतो, तो तेच सांगत होता की दादा फटाके हवे आहेत.
सखी कान्हावर चिडून म्हणते, तूच त्यांना सवय लावली असेल ना, मुलांना वेगळ्या पद्धतीने दिवाळी साजरी करायला शिकवायचं की कंदील लावा, दिवे लावा, रोषणाई करा, फराळ खा, गोडाधोडाचा खा, मोठ्यांना आदर द्या, किल्ले बनवा, आणि तू काय त्यांना फटाके वाजवायला शिकवतोय? फटाक्यांनी किती प्रदूषण होतं, पर्यावरणाची किती हानी होते हे तुला माहितीये का? कान्हा म्हणतो, तेवढं माझं चुकलंच, ठीक आहे, आपण आपल्या मुलांना शिकूया की दिवाळी अशीच साजरी करा. सखीला मोठा धक्काच बसतो. सखी विचारते, हे काय बोलतोयस तू? तर कान्हा म्हणतो, सॉरी, मी थोडं जास्तच पुढचं बोललो ना, पण तुम्हाला सांगू का, मी हा सगळा विचार करून ठेवलाय. आता एक एक करून सगळ्या गोष्टी होणारच आहे. आधी आपलं स्वयंवर झालं, मग आपलं लग्न ठरलं, आता साखरपुडा होईल, मग लग्न होईल आणि मग तुमचं डोहाळे जेवण. सखी म्हणते, मी त्याबद्दलच बोलणार होते. कान्हा खुश होऊन विचारतो, तुम्हाला आपल्या डोहाळे जेवणाबद्दल बोलायचंय का? तुम्हाला आधी एक सांगून ठेवतो, तुम्हाला जरी मुलगा हवा असेल ना तरी मला मुलगी हवी आहे, मस्त टपोऱ्या डोळ्याची, नकट्या नाकाची. तर कान्हावर ती चिडून म्हणते, बस झालं, मी तुला तेच म्हणत होते की माझं तुझ्यावर प्रेम. कान्हा म्हणतो, आता परत परत प्रपोज करण्याची काय गरज आहे, एकदा आपलं लग्न ठरलंय ना. सखी ओरडून म्हणते, गप्प बस, कधीतरी पूर्ण वाक्य ऐकून घेत जाना. मी तुला हे म्हणत होते की मला तुझ्यावर प्रेम नाहीये, मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये. पण कान्हा सिरियस होऊन हसू लागतो आणि म्हणतो, नाहीये प्रेम माझं पण तुमच्यावर नाहीये, पण लग्नानंतर होईलच प्रेम. तुम्हाला माहितीये ना, लग्नानंतर प्रेम होत असतं आणि नक्कीच तुमचाही माझ्यावर जीव जडेल. तर सखी म्हणते, तुला दुसरी कोणतीही चांगली मुलगी मिळेल, तुला माझ्याशी लग्न का करायचंय? कान्हा म्हणतो, माझ्यासाठी तुम्ही सगळ्यात चांगली मुलगी आहात आणि मला तुमच्याशीच लग्न करायचंय. सखी कान्हाला समजवण्याचा प्रयत्न करते, तू तसा छान दिसतोस, हुशार सुद्धा आहेस, प्रॅक्टिकल आहे, पैशाच्या मागे असतो आणि मानी सुद्धा आहेस, लहान मुलांवरही प्रेम करतो. तुझ्यासारख्या मुलाच्या प्रेमात तर कोणतीही मुलगी पडेल, फ लव्ह ॲट फर्स्ट साईट होईल तिला. एवढंच नाही तर तू सुद्धा तिला आनंदात ठेवशील. दुसऱ्या मुलीला काय लागत असतं याच्यापेक्षा जास्त? तर कान्हा तिला विचारतो, मग तुम्हाला का नाही सुखी व्हायचंय? माझ्याशी लग्न करून तुम्ही सुद्धा सुखी होऊ शकता ना. सखीला कान्हाला काय उत्तर द्यावं ते समजतच नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की क्लायंटसाठी आणलेले गिफ्ट सखी सखी सदन चाळीमध्ये घेऊन जाणार, त्यामुळे सरकारला खूप राग येईल. तर सखी ही फटाके पेटवल्यानंतर घाबरणार आणि कान्हा तिला सावरेल, पण त्याच वेळेस सरकार तेथे येईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो.